व्यक्त करावं.
नवी मुंबई डिस्ट्रिक्ट बहुजन अधिकारी कर्मचारी महामेळावा ॲडव्होकेट Balasaheb.
Nitin Vaidya. Hello hello hello. Doctor More, त्याच्याच बरोबर डॉक्टर मालोकार, डॉक्टर खान, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे असणारे नाही लागत डॉक्टर राऊत आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनी. नितीन वैद्य यांनी असणारं बसल्या बसल्या त्याची मांडणी त्यांनी असणारं केली. हळूहळू एक एक सिस्टम ज्याला आपण म्हणतो त्या सिस्टम डिसमॅन्टल करण्याची प्रक्रिया सुरुवात झाली. त्याच्या जागी नवीन काही येईल असं जर आपण विचारलं तर त्याची सुद्धा मांडणी नाही. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बदलणार असाल तर नेमकं काय बदलणार? जे बदलल्या जाणार आहे ते समाज हिताचं आहे, देश हिताचं आहे का, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर इथला असणारा एक सांस्कृतिक राष्ट्रवाद असा मानला जातो.
आता हा सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगवेगळी तत्व आहेत. जी काही संस्कृती आहे ती आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर ती बॉर्डरही क्रॉस करू शकतो आणि त्या संस्कृतीने असताना बॉर्डर क्रॉस केला तर मग असं म्हणायचं की आमच्या असणाऱ्या लाईन ऑफ कंट्रोल जी आहे ते आमची जिथपर्यंत संस्कृती गेलेली आहे तिथपर्यंत आमचा लाईन ऑफ कंट्रोल आहे. इथे हे आपण असताना न क्वेश्चनिंग केल्यामुळे किंवा त्याचा असताना विरोधाभास आपण मांडला नाही, त्याच्यामुळे लोक म्हणायला लागले की सांस्कृतिक राष्ट्रवाद काय वाईट आहे.
कोई बात नहीं, करो दूसरा ले लेना.
पण सांस्कृतिक राष्ट्रवाद हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस तो बॉर्डर क्रॉस करून गेला आणि तिथल्या संदर्भात तुम्ही बोलायला लागलात तर ते सगळे लोक तुमच्या विरोधात होतात, अशी असलेली परिस्थिती आहे. किंवा या देशामधला असणारा जो सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध भौगोलिक राष्ट्रवाद याची जी मांडणी झाली पाहिजे होती ती दुर्दैवाने इथे झालेली नाही. आणि ती जर आपण मांडणी केली असती तर मला वाटतं इथे बराच मोठा चॅलेंज आपण असताना या ठिकाणी उभा करू शकलो असतो. अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी असताना राष्ट्र याच्या संदर्भात वेगवेगळं डिफाईन केलेलं आहे. लोकशाहीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी डिफाईन करत आलेलं आहे. पण शेवटी त्यांनी असताना जे शेवटचं त्यांचं असणारं डेफिनेशन आहे राष्ट्राच्या संदर्भात देत असताना की those who have feeling of kith and kin and those who do not have feeling of kith and kin. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आपुलकीची भावना आहे त्या आपुलकीच्या भावनेवरती तो असणारा राष्ट्र उभं करतो आणि ज्यांच्या संदर्भात त्याची आपुलकी नाही त्याला तो राष्ट्राच्या बाहेर किंवा हा राष्ट्रामध्ये नाही अशा रीतीने तुम्हाला असणारं या ठिकाणी करता येत.
आजच्या घडीला जशी पॉलिटिकल डिस्कोर्सची गरज आहे आणि पॉलिटिकल निर्णयाची गरज आहे, तशा रीतीने इथे असणारं इंटेलेक्च्युअल डिबेट होणं याची सुद्धा गरज आहे. विषयावरती डिबेट होणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला असणारं इक्विप केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ते जर आपण करू शकलो नाही ते एकाच बाजूने असणारं नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सुरुवात होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या या कालावधीमध्ये डिपेंडेबिलिटी हा जो शब्द आहे तो मला वाटतं नेपोलियन सारखा आपल्याला काढावा लागतो. त्यांनी इम्पॉसिबल हा शब्द काढला, पण तुमच्याकडे विल असलं पाहिजे, तुमच्याकडे हिंमत असली पाहिजे. आत्ताच्याही स्टेजमध्ये आपण असं जर म्हटलं पाहिजे की आम्ही कोणावर डिपेंडेबल नाही, आम्ही स्वतंत्र, आम्हाला डिपेंडेबलची गरज नाही, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही घडवू शकतो आणि करू शकतो, आम्हाला कोणाची भीती नाही. जेव्हा मी असं म्हणेन की इथे पंगूपणा जो आहे तो पंगूपणा आपण असताना सोडला पाहिजे आणि जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीला आहे त्या परिस्थितीला याची माझी हिंमत आहे ही मी स्वतःला समजवलं पाहिजे, शेजारच्याला नाही. नाही तर आपल्या इथं म्हण आहे, शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे, माझ्या घरात नको. ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आपण या ठिकाणी सोडली पाहिजे. आणि म्हणून नितीन वैद्य यांनी जाता जाता युती होईल न युती होईल, राजकारणाचा त्यांचा असताना फार जवळचा संबंध आहे, जनता दलाशी संबंध आहे आणि त्याच्यामुळे काय काय घडतं यांची त्यांनाही जाणीव आहे. आणि म्हणून मग अशी म्हणालो की आम्ही लढवे आहोत, लढत राहणार आणि दुसऱ्यालाही लढवायला शिकवणार, ही वृत्ती माझी असली पाहिजे, तरच आपण इथे पुढे जाणार. माझं स्वतःचं असणारं या ठिकाणी की डिफिटिस्ट मेंटॅलिटीतून पहिल्यांदा बाहेर निघा. मी नेहमी म्हणत असतो की युद्ध जे आहे हे पहिल्यांदा मेंदूमध्ये जिंकलं जातं आणि नंतर मग ते असणाऱ्या अस्तित्वामध्ये जिंकलं जातं. मेंदूमध्ये जिंकणारं जर युद्ध नसेल तर आपण ग्राउंडवरती ते युद्ध जिंकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज जे स्लोगन या ठिकाणी 1:5, डॉक्टर चांगलं केलं तुम्ही की 1:5 हे महाराष्ट्रभर आपण पसरवलं पाहिजे, हे महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की मी 5 माणसं घेऊन मतदानाला जाणार, मला जे मी निर्माण केलेलं आहे ते मला वाचवायचं, मी जे कष्टाने उभं केलेलं आहे ते मी टिकवणार आहे आणि ते टिकवण्यासाठी मला जी किंमत द्यावी लागेल ती किंमत मी द्यायला तयार आहे. आपणच क्रिएट केलेलं याच्यामध्ये आस्था नसेल तर आपण टिकवणार नाही. मला अनेक जण असं विचारतात की त्या काय येते ते पहिल्यांदा योग्य द्या, त्याच्या अगोदरच भीती कशाला बाळगा, त्याच्या अगोदरच काय होणार याच्याबद्दल आपण शासन काढा. आणि म्हणून मी असं म्हणतोय, मी त्यांना नंतर विचारलं, समजा त्यांनी असं क्लासिफिकेशन मान्य केलं, तुमची रिॲक्शन काय? ते शांत उभे राहिले. मी त्यांना म्हटलं, हॅव्हिंग नो ओपिनियन, म्हणजे जर मतच नसेल काहीच उपयोग नाही. तुम्हाला मत पाहिजे, आयतं चांगलं आहे म्हणा, नाही तर वाईट आहे असं म्हणा. चांगलं असेल तर ते चांगलं, वाईट असेल कालांतराने आपल्याला सुधारता येते, पण मत नसणं ते सुधारताच येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मत आपलं असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का आपण लोकशाही.